तर यंदाच्या विधानसभा निवडणुकीत महायुतीने मोठे यश मिळवलं, तर त्यांच्या यशामागे सर्वात महत्त्वाचं कारण मानलं जात होतं लाडकी बहीण योजना. तर योजनेअंतर्गत लाडक्या बहिणींना दरमहा ₹1500 मानधन दिलं जातं. तर निवडणुकांपूर्वी पाहिलं तर लाडकी बहीण योजनेच्या या मानधनात वाढ करण्यात येईल असं आश्वासन महायुतीने दिलं होतं. पण मग अशात या मानधनात वाढ ही केव्हापासून होणार आहे आणि ते ₹2100 महिलांना केव्हापासून मिळू शकतात, तर याबद्दल भाजपच्याच मोठ्या नेत्याने खुलासा केलाय. तर ते काय म्हणालेत आणि हे पैसे केव्हापासून मिळू शकतात याबद्दल सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ताच चॅनेलला सबस्क्राईब करा. तर खरं तर निवडणुकीच्या तोंडावर राज्यातील महायुती सरकारने बहुचर्चित मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली होती. तर योजनेअंतर्गत महिलांना प्रतिमाह ₹1500 देण्यात आलेली. तर निवडणूक प्रचारात ही योजना खूपच चर्चेत राहिली आणि हीच योजना टर्निंग पॉईंट ठरली व महायुती पुन्हा सत्तेत आली. तर आता या योजनेसंदर्भात मोठी अपडेट समोर आली, ज्यात लाडकी बहीण योजनेच्या मानधनात वाढ करण्यात येईल असं आश्वासन महायुतीने विधानसभा निवडणुकीच्या जाहीरनाम्यात दिलं होतं. पण आता भाजपच्याच मोठ्या नेत्यानं ही वाढ नेमकी कधी देण्यात येईल याबद्दल मोठा खुलासा केला आहे. तर महायुतीने विधानसभा निवडणुकीच्या जाहीरनाम्यामध्ये लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महिलांना दरमहा मिळणाऱ्या 1500 रुपयांमध्ये वाढ करून 2100 रुपये देण्याची घोषणा केली होती. ज्यात राज्यात पुन्हा महायुतीचं सरकार आल्यामुळे आता महिलांना 2100 रुपये मिळतील असं बोललं जाते. तर दुसरीकडे महाविकास आघाडीने देखील राज्यात सरकार आल्यास योजना बंद न करता लाडक्या बहिणींना प्रतिमाह 3000 रुपये देण्यात येतील अशी ग्वाही दिली होती. मात्र महिलांनी महायुतीवर विश्वास दाखवत त्यांच्याच पारड्यात भरभरून मतांचं दान टाकलं. त्यामुळे यानुसार आता महायुती पुन्हा सत्तेत आल्यानं नवीन सरकार कधी पैसे वाढवते याकडेच लाडक्या बहिणींचं लक्ष लागून राहिलेले. ज्यात खरं तर शिंदे सरकारने मागील अर्थसंकल्पात लाडकी बहीण योजनेची घोषणा केल्यानंतरून राज्यातील जवळपास 2.5 कोटी महिलांच्या खात्यात प्रत्येक महिन्याला 1500 रुपये जमा करण्यात आलेले. तर यासाठी सरकारने जवळपास 35,000 कोटी रुपयांची तरतूद केलेली. मात्र या योजनेची रक्कम ही आता वाढवून 2100 रुपये केल्यास सरकारवरील बोजा हा वाढणार आहे. त्यामुळे तज्ज्ञांच्या मतानुसार जर महिलांच्या खात्यात जमा होणारी ही रक्कम वाढवली गेली तर सरकारला जवळपास 46,000 कोटींची तरतूद करावी लागणार आहे. परंतु सरकारला हे पैसे कुठून मिळणार आहेत आणि याचे पर्याय काय याची स्पष्टता नाही. तर राज्यातील 21 वर्षे ते 65 वर्षांपर्यंत वयोमर्यादा असलेल्या सुमारे 2 कोटी महिलांना या योजनेचा लाभ झाला असल्याचा दावा महायुतीने केलेला आहे. तर या रकमेत पाहिलं तर आता लवकरच वाढ केली जाणार असल्याचं भाजप नेते सुधीर मुनगंटीवार यांनी म्हटलेले. पण किती काळ वाट पाहावी लागेल याचंही उत्तर सुधीर मुनगंटीवार यांनी दिलेले. मग ते काय म्हणालेत आपण याबद्दल बोललोत.
तर एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत सुधीर मुनगंटीवार म्हणाले की लाडक्या बहिणींना निवडणुकीत दिलेलं आश्वासन हे आम्ही 100% पूर्ण करणार. योजनेच्या पैशांमध्ये 1500वरून ₹2100 वाढ ही केली जाणार आहे. तसे न केल्यास देशभरात आमची प्रतिमा खराब होईल. पण आता कोणत्या महिन्यापासून ही वाढीव रक्कम द्यायची याबद्दल चर्चा करून निर्णय घेण्यात येईल. गेल्या वर्षी रक्षाबंधनाला ही योजना सुरू झाली होती, त्यामुळे त्यानंतर पुढच्या भाऊबीजला याची रक्कम ₹2100 होईल असं मुनगंटीवार यांनी म्हटलेले. त्यामुळे याचाच अर्थ आता लाडक्या बहिणींना 2100 रुपयांसाठी जवळपास वर्षभर वाट पाहावी लागणार आहे. मुनगंटीवार यांनी पुढे हेही म्हटलं की आश्वासनाच्या पूर्ततेसाठी मी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिणार आहे. त्यामुळे सध्या तरी लाडकी बहीण योजनेच्या या मानधनात वाढ होण्याबद्दल हीच अपडेट समोर येते. त्यावर तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका.